जय हिंद मित्रमैत्रिणींनो. पहलगामच्या हल्ल्यानंतर सोशल मीडिया जर बघितला, विशेषतः फेसबुक आणि काही व्हॉट्सअप ग्रुप्स, याच्यावर अंधभक्तांकडून आणि भाजपच्या IT सेलकडून काही पोस्टचा भडीमार केला जातो आहे आणि या पोस्ट एका गोष्टीवर भर देत आहेत, त्या म्हणजे मुस्लिम जो समाज आहे यांना टार्गेट करणे आणि त्याच्या ह्या विषयाभोवती वेगवेगळ्या पद्धतीच्या पोस्ट सोशल मीडियावर येत आहेत. एक पोस्ट म्हणते की धर्म पूछा जाती नाही पूछी, म्हणजे तुम्ही पण धर्म बघू नका, हिंदू म्हणून एक व्हा आणि यांच्या विरोधात व्हा आणि भाजपला मतदान करा. दुसरा प्रकारचा विषय तो असं म्हणतायत की मुस्लिम हे अतिरेकी असतात, मुस्लिमच अतिरेकी असतात असं याच्यावरून सिद्ध होतं, असं देखील म्हटलं जात आहे. तर ह्या जे दोन्ही मुद्दे आहेत या मुद्द्यांबद्दल प्रत्येकाने, प्रत्येक भारतीयाने विचार केला पाहिजे. आणि मी देखील याच्यावर विचार करत होतो. खरं म्हणजे मी या विषयावर बोलणं टाळत होतो, परंतु हा पोस्टचा इतका भडीमार आहे की आपण प्रत्येकाने आपला थोडासा का असेना आवाज उठवला पाहिजे आणि जनजागृती केली पाहिजे. आणि आपल्यालाही कधी कधी मग शंका यायला लागते की अरे खरं आहे का, प्रत्येक ठिकाणी अतिरेकी हल्ल्यांमध्ये मुस्लिमांचेच नाव येतात, हे खरं आहे का? तर काही वर्षांपूर्वी, दोन एक दशकांपूर्वी अशी परिस्थिती होती की मालेगावला बॉम्बस्फोट झाला, हैदराबादला झाला, नांदेडला झाला, समझोता एक्सप्रेसमध्ये झाला आणि असं वाटत होतं की हे सगळे मुस्लिम अतिरेकी आहेत बॉम्बस्फोट करणारे. परंतु नंतर लक्षात आलं की हे RSSशी संबंधित लोक बॉम्बस्फोट घडवत होते. आणि हे मी नाही म्हणत आहे किंवा कोणी असा ऐरागैरा वृत्त नाही आहे, हे आसिमानंद नावाचा जो RSSचा कार्यकर्ता, ज्याचा मोदी, मोहन भागवत यांच्यासोबत फोटो आहे, त्याच्याबरोबर त्यांचा कार्यकर्ता आहे तो, त्याने कोर्टात सांगितलं होतं की मोहन भागवतच्या सल्ल्यानेच, आदेशानेच हे बॉम्बस्फोट घडवण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला. आता नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी NIA जी मोदींच्या अंडर काम करते, त्या एजन्सीने रिकमेंड केलेलं आहे कोर्टाला की यांना कोणालाच मालेगाव बॉम्बस्फोटमधल्या लोकांना सोडू नका. त्याच्यात कोण कोण आहे? प्रज्ञा ठाकूर, पुरोहित, पांडे. हा पुरोहित हा आर्मीमध्ये कर्नल होता. तर हे जे लोक आहेत यांनी बॉम्बस्फोट घडवलेले आहेत आणि याच्यासाठी हेमंत करकरे जेव्हा हयात होते त्यावेळेला त्यांनी या लोकांच्या विरोधात सगळे पुरावे जमा केले होते आणि यांना अजिबात बेल मिळत नव्हती. परंतु मोदी गव्हर्नमेंटमध्ये आल्यानंतर कोर्ट पटापटा यांच्या लोकांना बेल मिळायला लागल्या आणि ते बेलवर ती खासदार देखील झाली प्रज्ञा ठाकूर. आणि आता NIA म्हणतंय की यांच्या अगेन्स्ट पुरावे आहेत, यांना मृत्यूदंडाची शिक्षा द्या. म्हणजे हे कोण आहेत जे बॉम्बस्फोट घडवत आहेत, ज्यांच्या कोर्टामध्ये इन्व्हेस्टिगेशन एजन्सी सांगते की यांच्या अगेन्स्ट पुरावे आहेत, हे कोण आहेत? हे अतिरेकी नाही आहेत का बॉम्बस्फोट घडवणारे? तर हे अतिरेकीच आहेत. प्रज्ञा ठाकूर ही काही मुस्लिम नाही आहे, ही राजपूत आहे, क्षत्रिय आहे.
नवक्षत्रिय. पुरोहित पांडे हे ब्राह्मण आहेत. आपल्या स्वतंत्र भारत देशाचा राष्ट्रपित्याचा गोळ्या घालून खून करणारा पहिला अतिरेकी नथुराम गोडसे याने जाळीची टोपी, दाढी, सुंता देखील केलेली होती असं बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे पुस्तकांमध्ये. आणि हा कोण आहे तर हा ब्राह्मण आहे आणि त्याने ब्राह्मण म्हणून ते मारलेलं होतं. त्याला काही कुठला वेगळा हे नव्हता, त्याला ब्राह्मण श्रेष्ठत्व हवं होतं म्हणून त्याने काही लोकांपासून प्रेरित होऊन महात्मा गांधींना मारलं, कारण ते समता प्रस्थापित करू पाहत होते. तर असे अनेक लोकांचे नावं पुढे आलेले आहेत. अयोध्येचं मंदिर उडवण्याची धमकी मुस्लिमांच्या नावाने दिली होती ती हिंदूंनी, सवर्ण हिंदूंनी दिलेली होती. अनेक ठिकाणी गायी कापतात हे आणि दंगलीचे वातावरण निर्माण करतात, हे हिंदू आहेत. अनेक दंगलींमध्ये अनेक पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे, लोकांनी स्वतःचे अनुभव सांगितले आहेत की ही दंगल RSSने कशी घडवून आणली. मैं एक कारसेवक था नावाचं एक पुस्तक आहे राजस्थानच्या एका स्वयंसेवकाचं. त्याने सांगितलंय की कसा तो दलित असल्यामुळे त्याला डावललं गेलं आणि तो सुरुवातीला भारावलेला होता आणि सगळ्या RSSच्या सगळ्या इशाऱ्यांवर कसा तो दंगलींमध्ये सहभागी होत होता आणि अजेंडे चालवत होता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, आपल्या देशाचे राष्ट्रपिता गैरमुसलमानाने मारलेला आहे, राष्ट्रपित्याला एका ब्राह्मणाने मारलेलं आहे. आपल्या देशाच्या पहिल्या महिला प्रधान मिनिस्टर, एकमेव प्रधान मिनिस्टर यांना एका शीख अतिरेक्याने मारलेला आहे. राजीव गांधींना एका हिंदू तमिळ अतिरेक्याने, LTT काय मुस्लिमांची संघटना होती काय, LTT ही हिंदूंची तमिळांची संघटना आहे, त्यांनी मारलेला आहे राजीव गांधींना. आणि असे हे अनेक उदाहरणं आहेत की जिथे सवर्ण हिंदू मुस्लिम अतिरेकी नाहीत असं मी अजिबात म्हणत नाही. मुस्लिम इस्लामच्या नावाने अतिरेक घालणारे, जगभर धुमाकूळ घालणाऱ्या अनेक संघटना आहेत आणि यांना हाताशी घेऊन अमेरिका आणि पश्चिमेतले जे देश आहेत हे त्या देशांमध्ये डिस्ट्रक्शन करतायत या अतिरेक्यांना सोबत घेऊन. या बऱ्याचशा अतिरेकी संघटना तर अमेरिकेने तयार केलेल्या आहेत असं सगळे लोक म्हणतात. तर ह्या सगळ्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अतिरेकी बनणे हा एका कुठल्या धर्माचा किंवा एका पंथाचा किंवा एका जातीचा गुणधर्म नाही आहे. अतिरेक्यांची ही स्वतःची वेगळी अशी जात आहे, त्यांचा तो धर्म आहे, त्याला धर्म नाही. ब्राह्मण देखील अतिरेकी आहेत, शूद्र देखील आहेत, काही आदिवासी नक्षलाईट अतिरेकी आहेत, ते गोळ्या मारून लोकांना मारतात, अधिकाऱ्यांना मारतात, नेत्यांना मारतात. आणि अतिरेकी टेंडन्सीचे लोक सरकारमध्ये देखील बसलेले आहेत की ते स्वतःच्या वक्तव्यातून, कृतीतून किंवा कृती न करून लोकांमध्ये दंगली घडवतात आणि शेकडो आणि हजारो लोकांचा जीव घेण्यास कारणीभूत ठरतात. तर अतिरेकी असणं हा मुसलमानांचा किंवा हिंदूंचा असा प्रकार नाही, हा गुणधर्म आहे. आणि मुस्लिम जे अतिरेकी होत आहेत वेगवेगळ्या संघटनांमुळे, हे याला जिओ सोशो पॉलिटिकल आणि फायनान्शियल हे कारण आहेत. त्याच्यामध्ये काही इस्लाममध्ये अतिरेक सांगितला आहे म्हणून अतिरेक करा, हा जो काही लोकांचा जो प्रपोगंडा असतो हा खोटा प्रपोगंडा आहे. मी स्वतः हे लोकांशी चर्चा केलेली आहे. निष्पाप लोकांना मारायचं नाही असं कुराण सांगते. त्याच्यामुळे इस्लामच्या नावाने जर कोणी निष्पाप पर्यटकांना मारतंय, यांना मारतंय, तर हे इस्लाममध्ये लिहिलेलं नाही. इस्लाम याचा निषेध करतो, लक्षात घ्या. त्याने म्हणलं की एक निष्पाप माणूस मारणं म्हणजे सगळी कायनात तुम्ही मारली, एवढं मोठं पाप तुम्हाला लागेल, असं इस्लाम सांगतो. कोणताही धर्म हा अतिरेक करा असं सांगत असेल तर तो खोटा धर्म आहे, हा धर्मच नाही, हा अधर्म आहे असं मी म्हणेल. त्यामुळे कुठल्या तरी एका गटाला टार्गेट करायचं. आणि आता प्रश्न राहिला जातीचा, धर्माचा. जात नाही पूछी धर्म पूछा. आता या धर्माच्या जातीच्या नावाखाली, वर्णाच्या नावाखाली परशुरामाने, हे ब्राह्मण ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, ज्याला ब्राह्मण देव मानतात, अवतार मानतात परशुरामाला, या परशुरामाने वर्ण विचारून विचारून क्षत्रिय का तू हो मार, क्षत्रिय का तू मार, क्षत्रियच्या बाळपोटामध्ये तुझ्या तिचं बाळ पण मार जन्माला आल्यावर, असं 21 वेळा क्षत्रिय केली असे ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. आणि त्याला ते जय परशुराम म्हणून पुजतात ब्राह्मण लोक, लक्षात घ्या. आता या जातीच्या आणि वर्णावरून मनुस्मृती, रामायण, महाभारतामध्ये किती अत्याचार झालेले आहेत, किती लोकांवर अन्याय झालेला आहे. आणि आज सुद्धा आदिवासीच्या तोंडावर लघवी केली जाते, आज सुद्धा दलिताला घोड्यावरून उतरवलं जातं, आज सुद्धा दलित आदिवासी महिलांचे बलात्कार हे जातीवरून होतात, लक्षात घ्या. जातीवरून लोकांचं मंदिरात गेले तर ते मंदिर स्वच्छ केलं जातं. आत्ता भाजपच्या एका खासदाराला मंदिरात पूजा करू दिली नाही महाराष्ट्रामध्ये, भाजपच्या एका माजी खासदाराला राजस्थानमध्ये मंदिरात घुसू दिलं नाही. हे जातीवरून आहेत, धर्मावरून नाही आहे. धर्म तर त्यांचा हिंदू, अजूनही ते मानतात आम्ही हिंदू आहोत, परंतु त्यांना जाती आणि वर्णावरून लोअर ट्रीटमेंट दिली जाते, त्यांच्यावर दररोज अत्याचार होतात. अशा घटना जर रोजच्या मोजल्या आणि वर्षभरातल्या मोजल्या तर हा जो काश्मीरमध्ये जो हल्ला झाला याचा जो आकडा आहे हा काहीच नाही आहे त्याच्या पुढे. हे जास्त मोठे अतिरेकी आहेत मनुवादी आणि ब्राह्मणवादी लोक, जे जातीच्या नावाने दररोज अत्याचार करतायत आणि हा हजारो वर्षापासून अत्याचार करतायत आणि यांनी कोणालाच सोडलेलं नाहीये. जातीच्या छत्रपती शिवरायांना शूद्र ठरवणारी ही मानसिकता आहे, शाहू महाराजांना शूद्र ठरवणारी ही, महात्मा फुलेंना मारेकरी पाठवणारी, त्यांना शेण मारणारी मानसिकता आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानची प्रतिकृती जाळणारी, त्यांचे पुतळे जाळणारी ही मानसिकता आहे. ही मानसिकता सुद्धा तेवढीच अतिरेकी आहे. त्याच्या किंबहुना ही आपल्या जीवनामध्ये रोज, आपल्या घरामध्ये, जीवनामध्ये रोज फिरते ही, त्यामुळे ही जास्त घातक आहे आपल्याला. इस्लामच्या नावाने अतिरेक करणारे तर आहेतच घातक, पण हे जास्त घातक आहेत. त्यामुळे कोणताच धर्म, कोणतीच एक पर्टिक्युलर जात, वर्ण किंवा संप्रदाय हा अतिरेकी नाही, तर अतिरेकी असणे ही टेंडन्सी आहे.
आणि याचं उत्तर जे आहे तो आपल्याला हे सेक्युलरिझम, समता, बंधुभाव, स्वातंत्र्य, लिबरल असणं, कॉन्स्टिट्यूशन असणं याच्यातून द्यावं लागणार आहे. आपल्याला या अशा युद्धाची, जातीय धार्मिक तणावांची गरज नाही. हे आपले डोळे उघडले पाहिजेत. आणि याच्यामध्ये हे जे बहुजन समाजातले जे अंधभक्त आहेत, SC ST OBC मधले, राजपूतांमधले, यांनी ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की तुमचा या अजेंडामध्ये काहीच फायदा होत नाही. तुम्ही फार तुमच्या शरीरामध्ये ॲड्रिनलिन तयार करून मिरता, परंतु तुमचा याच्यात कुठलाही फायदा नाही या अजेंडांमध्ये. ज्याला सत्ता मिळवायची असते ते सत्तेत राहतात आणि ते त्यांचे अजेंडे सत्तेत आल्यावर चालवतात. तुमचं कोणीच बघत नाही सत्ता आल्यावर. अयोध्येचं सगळं प्रकरण आत्ता त्या एका RSSच्या माणसाने सांगितलं, मोदीने कसं त्याच्याकडून निर्णय घेऊन जबरदस्तीने दबाव टाकून निर्णय त्याच्याकडून घेतला. मंदिराचे पुरावे नसताना मंदिर आहे असं घोषित करून घेतलं आणि मग त्याला राज्यसभेवर बसून दिलं. हे एका RSSच्या माणसाने आत्ता नुकतंच भाषणात सांगितलेलं आहे. आणि ती जी ट्रस्ट तयार झाली त्याच्यामध्ये सगळे किती आहेत तुमचे SC ST OBC किती आहेत, किती राजपूत आहेत, सगळे त्याच्यामध्ये ब्राह्मण भरलेले आहेत. त्यामुळे हे जे अजेंडे चालतात, जात पुछी नाही धर्म पुछा, तर हे फक्त हे राजकारणासाठी तुमचं मत, तुमची ताकद त्यांच्या पाठीशी यावी म्हणून आहे. म्हणजे तुम्ही प्रतिक्रिया द्याल आणि मतदान करताना भाजपला मतदान कराल, हे लक्षात घेतलं पाहिजे सगळ्यांनी. धर्म जात याच्या पलीकडे आपण आलं पाहिजे. कुठे राहिला देश? 21वं शतक आहे. जग आता चंद्रावर वसाहत निर्माण करायचा प्लॅन करतंय, तिथून पुढे मंगळावर वसाहत, आणि आपण काय जात धर्मन वर्णन याच्यामध्ये राहिलेलो आहोत का? तर आपल्या राजकारण्यांना त्याच्याशिवाय दुसरं काहीच कारण नाही. हल्ला झाला, मोदी शहाला त्याच्यावर उत्तर देता येत नाही म्हणून लगेच जात नाही पुची धर्म पुचा असला प्रपोगंडा चालवायचा, म्हणजे कोणी उत्तर आपल्याला प्रश्नच विचारणार नाही, दूर पळायचं. या पळकुट्यांच्या प्रोटेक्शनसाठी हे अजेंडे चालवले जात आहेत, असं माझं स्पष्ट मत आहे. बघा तुम्हाला पटतं का? आणि अतिरेकी हे अतिरेकीच आहेत, त्यांना धर्म नाही, ते कोणत्याच धर्माचे अतिरेकी नसतात. अतिरेकी असणं हाच धर्म आहे, लक्षात घ्या. मग तो आसिमानंद असो, नथुराम असो की हे काश्मीरमधले, किंवा तो कसाब असो किंवा दाऊद इब्राहिम असो, हे सगळ्या अतिरेक्यांचा एकच धर्म आहे आणि त्यांचा एकच देव आहे. तो म्हणजे त्यांना ती सत्ता पाहिजे असते, त्यांना द्वेष त्यांच्या डोक्यामध्ये असतो, तो द्वेष त्यांना कुठेतरी व्यक्त करायचा असतो आणि त्यांना एक पॉवरमध्ये राहायचं असतं. त्यांना हाच त्यांचा धर्म आहे, हाच त्यांचा देव आहे, यांचा धर्म दुसरा काही नाही आहे. I hope this makes sense आणि लोक जागे होतील अशी अपेक्षा करूयात. जय हिंद, जय मानवता.